एका तरुणाचं एका तरुणीवर प्रेम जडलेलं होतं आणि या दोघांचं प्रेम प्रकरण अशाच पद्धतीनं सुरू होतं. याची खानखून चानचून कोणालाही लागलेली नव्हती, पण मात्र या दोघांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. एक साथ सोबत पूर्ण आयुष्य काढण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. मग या संपूर्ण गोष्टीची माहिती त्यांनी घरी सांगण्याचं ठरवलं आणि कसं तरी घरच्यांना समजून बुजून दोघांनाही लग्नासाठी रेडी केलं. आता यांचं प्रेम प्रकरणाची माहिती त्यांच्या घरीसुद्धा समजली होती आणि घरच्यांनीसुद्धा आता त्यांच्या लग्नाला मान्यता दिली होती, कारण की त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे त्याला विरोध केला तर काहीतरी प्रकार घडेल आणि तो होणारा प्रकार टाळण्यासाठीच या दोघांच्या लग्नाला घरच्यांनी मान्यता दिलेली होती. आता त्या तरुणानं त्या तरुणीबरोबर म्हणजे त्याच्या प्रेयसीबरोबर लग्नसुद्धा केलं आणि लग्न केल्यानंतर त्यांचं जे पुढची वाटचाल होती, त्यांची जी सुहागरात होती, तेव्हा त्या नवरदेवानं त्याच्या बायकोबरोबर त्याची जी मेवणी होती तिच्यासोबतसुद्धा अशाच पद्धतीनं केलेलं होतं. म्हणजे लग्न एकीसोबत केलं आणि सुहागरात दोघींसोबत केली. आणि यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील जे जिल्हा आहे बरेली, बरेलीचं पोलीस स्टेशन आहे त्याच्या हद्दीतील B3 Chainpur नावाचं एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या गावामध्ये राहणारा एक तरुण होता विकास नावाचा आणि त्याचा एक मित्र होता अमन नावाचा. अशा पद्धतीचे हे दोन मित्र एकाच गावामध्ये राहत होते, एकमेकांचे जवळचे मित्र होते आणि मित्रामित्रामध्ये कॉलेजला असताना या पोरीकडं बघ, त्या पोरीकडं बघ, त्या पोरीकडं बघ अशा पद्धतीनं काम ते त्या ठिकाणी करत होते. मग याच माध्यमातून तो जो विकास आहे त्याला एक तरुणी त्याच्याच कॉलेजमधली मोठ्या प्रमाणात आवडली होती आणि आवडल्यामुळं या दोघांचं प्रेम एकमेकांप्रतीच आकर्षित झालेलं होतं. या दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीनंतर त्याचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमात झाल्यानंतर हे एकमेकांना भेटू लागले, बोलू लागले आणि मग आता यांना एकसोबत राहायचं होतं, पुढचं आयुष्याची सुरुवात करायची होती, म्हणून त्यांनी लग्न करण्याचा सुद्धा निर्णय घेतला. आता लग्न करण्याचा निर्णय घेतला, घडलेलं जे प्रकरण आहे ते घरी सांगितलं. घरच्यांनी सुरुवातीला नाही नाही हो हो म्हणले, पण नंतर मान्यता दिली आणि दोघांचं प्रेमविवाहसुद्धा लावून देण्याचं ठरवलं. त्या विकासचं आणि त्या अमनच्या चुलत बहिणीचं प्रेम प्रकरण सुरू असलं आणि या दोघांचं लग्नसुद्धा लावून दिलं. आता अमन आणि विकास हे जिवलग मित्र होते, पण मात्र विकास जो आहे त्याचं मन अमनच्या चुलत बहिणीवर आलं होतं आणि तिच्यासोबत त्याचं प्रेम प्रकरण सुरू होतं. त्याची माहिती घरी दिली होती, घरच्यांनी मान्यता दिली, या दोघांचं लग्नसुद्धा लावून दिलं. आता लग्न लावून दिलं, सगळं काही सुरळीत सुरू झालं, पण मात्र या ठिकाणी एक धक्कादायक गोष्ट अशी घडली होती की जो हा विकास होता त्या विकासचं मन आता तो जो अमन आहे त्याच्या दुसऱ्या बहिणीवर आलं होतं, पण मात्र ती अमनची सख्खी बहीण होती आणि ती सख्खी बहीण आता या विकासला सुद्धा आवडू लागली, कारण की एका कार्यक्रमादरम्यान विकासची आणि त्या अमनच्या सख्ख्या बहिणीची चांगली ओळख तर अगोदरच होती, पण मात्र आता भेट झाली होती आणि याच भेटीदरम्यान ते एकमेकांच्या अगदी जवळसुद्धा आलेले होते. मग जो हा विकास नावाचा तरुण आहे तो आता त्या अमनच्या चुलत बहिणीसोबत लग्न करून तिला त्यानं बायको केलं होतं, पण त्याच मित्राची जी सख्खी बहीण आहे तिच्यासोबतसुद्धा हा संबंध ठेवू लागला. आता या संपूर्ण घटनेची माहिती तो जो अमन आहे त्याला समजली आणि त्याला समजलं की यानं त्याच्या चुलत बहिणीसोबत आधीच प्रेमविवाह केला आहे आणि आता तो त्याच्याच सख्या बहिणीसोबत पुन्हा रिलेशनशिपमध्ये राहतोय, सगळं काही करतोय, म्हणून त्यानं त्याला जोरदार विरोध केला आणि आता त्यांच्या मैत्रीमध्ये वाद निर्माण होऊ लागला, भांडणं होऊ लागले आणि ते एकमेकांना खटकू लागले. अमन पटेलनं त्याला वेळोवेळी समजून सांगितलं, पण तरीसुद्धा विकास ऐकायला तयार नव्हता. मग यांचं बोलणं चालणं एकमेकांप्रती बंद झालेलं होतं, दोघांमध्ये दुश्मनीसुद्धा होऊ लागली. मग मात्र एक दिवस विकासनं अमनचा काटा काढायचं ठरवलं आणि त्यानं अजून त्याच्या दोन मित्रांना बोलवलं आणि मग त्या अमनला गाठलं आणि अमनला गाठून समजून सांगितलं की जाऊ दे, झालं गेलं, होऊ दे, इथून पुढं असं होणार नाही, असं समजून हे करून घुलून घुलून त्याला एका ठिकाणी जेवायला आणि दारू प्यायला बोलवलं. तिघा जणांनी एका हॉटेलमध्ये गेले, पार्टी केली आणि पार्टी केल्यानंतर दारूच्या नशेमध्ये तो जो अमन आहे त्याला टूल केलं आणि मग टूल केल्यानंतर त्याला गाडीवर बसवलं आणि त्या ठिकाणी नेत असताना त्याच्यावर हल्ला केला, धारदार शस्त्राने त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि रस्त्याच्या कडेला टाकून त्या ठिकाणाहून ते पसार झाले, फरार झाले. आता फरार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो मृतदेह आजूबाजूच्या लोकांना दिसला. लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं, पोलिसांनी शोध कार्य सुरू केलं. त्या मृतदेहाची ओळख पटली. ओळख पटल्यानंतर त्याच्या घरच्यांना माहिती सांगण्यात आली आणि त्या ठिकाणी मग आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आणि आरोपींचा शोध सुरू केल्यानंतर तो कोणासोबत होता, काय होता, त्याचे सगळे कॉल डिटेल्स हे ते तपासल्यानंतर तो जो त्याचा मित्र होता विकास नावाचा त्याच्या संपर्कात होता असं पोलिसांना समजलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली आणि चौकशीमध्ये त्यांना सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र पोलिसांनी जेव्हा चांगल्या पद्धतीनं त्याला विचारलं तेव्हा त्यानं घडलेला हा संपूर्ण प्रकार पोलिसांसमोर सांगितला. पोलिसांनी त्याला आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांना सुद्धा ताब्यात घेतलंय. कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. जर याला अगोदरच त्याच्या चुलत बहिणीसोबत प्रेम झालं होतं तर तिच्यासोबतच सुखात संसार सुरू करायला पाहिजे होता, पण मात्र आता त्याला दुसऱ्याच तरुणीचा नाद लागलेला होता आणि म्हणूनच याच्यामध्ये एका जणाचा मृत्यू झालेला होता. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे आपण या संपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून बघत असतो, ऐकत असतो, पण मात्र जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. एकंदरीत हा जो प्रकार घडला आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.